हे आपल्याला मस्त असं टाकून द्यायचं आहे, चव बिघडत नाही भाजीची. एक टेस्टी लाटणं जर ठेवलं ना त्या चमच्याच्या ह्याच्यात तर ते पडून जातं. तर या गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या Priyanka Bharat YouTube चॅनलवर मी प्रियांका मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे, पूजा वगैरे झाली, म्हणजे मी मांडणी वगैरे नाही केली, साधीच पूजा केलेली आहे. उपवास असतो यावर्षी मी ते विधिवत विधिवत पाट मांडून पूजा करतात तशी नाही करत आहे. सो पूजा वगैरे झाली आणि आज स्वयंपाक नाही कारण निधी नाही आहे आणि भरतचं सकाळीच उरकून गेलं नाश्ता वगैरे, ते दुपारी बहुतेक येतील किंवा नाही कन्फर्म नसल्यामुळे मी आज मला स्वयंपाकाचं टेन्शन नाही. किचनमध्ये येऊन मला ना माझं म्हणजे सगळं मला सिस्टमॅटिक आवडतं. ते मागचं तुम्ही बघितलं ते किती छान मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. तसंच किचनमध्ये मला ठिकाणी ना असं खूपच मेसीनेस जाणवतो आहे की अरे खूपच असं म्हणजे भरलेला दिसतो. तुम्हाला मोकळं चोकळं किचन खूप आवडतं आणि आपल्यापैकी बऱ्याच जणींना असं मोकळं मोकळं किचन आवडतं. तर इनफॅक्ट याच्यासाठी सुद्धा मी एक तात्पुरता हा प्लास्टिकचा ट्रे आणला की जेणेकरून एवढं बसेल. पण हे चमच्यानं ठेवण्याचे जे स्टँड आहे, हा माझा मसाल्याचा डब्बा आहे, मी खाली नाही ठेवू शकत कारण तो लागतो आपल्याला सकाळ संध्याकाळ म्हणून. तर हा जो कोपरा आहे तो मला काहीतरी युटिलाइज करून घ्यायचा होता, तर त्याच्यासाठी मी एक मस्त असं स्टँड मागवलेलं आहे. त्याचंच तेच स्टँडचा रिव्ह्यू आज मला तुमच्याबरोबर शेअर करायचा. तर या पद्धतीच्या पॅकेजिंगमध्ये हे आलेलं आहे बॉक्स. असं थोडंसं मला वाटलं की डॅमेज होऊन आलं कारण हे थोडंसं दाबलेलं होतं ते म्हणून, पण हे असं स्टँड मी या ठिकाणी मागवलेलं आहे. खूप फसलेलं आहे ते पॅक एकदम. तर या पद्धतीचं हे स्टँड आहे. तीन कप्पे आहेत, दोघांना वरती रॉड आहेत, या दोन कप्प्यांना, याला आणि याला, याला खालती रॉड नाही, पण त्याच्यातही आपण सामान ठेवतो कसं मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि ओव्हरऑल याची क्वालिटीची गोष्ट कराल तर छान आहे, रफ अँड टफ आहे. म्हणजे जर तुम्ही रेंटेड घरामध्ये राहत असाल ना तर अशा गोष्टी म्हणजे खूप दिवसही जातात, आपले पैसेही खूप वाचतात. हे मी मार्केटला बघितलं होतं त्या दिवशी रॅक घ्यायला गेली ना तर तेव्हा तिथे पाचशे पंचवीस किंमत लिहिलेली होती त्याच्यावर आणि दोनच कप्पे होते त्याला, हा खालचा कप्पा नव्हता आणि इथे वरती अशी रिलिंग टाईप त्यांनी बॉर्डर दिलेली होती इथे वरती अशी. थोडंसं त्याचे हे रॉड जाड होते पण ठीक आहे. हे इतके म्हणजे मला तरी वाटतं की एकदम असं पडणार नाही सामान याच्यातनं आणि इतका काही जड सामान तर आपण ठेवत नाही किती पण हे घेतलं तरी. तर हे मला दोनशे सत्याहत्तरला मिळालेला आहे मीशोवरनं. पुन्हा एकदा सांगते की मी कुठलंही ब्रँड प्रमोशन करत नाही आहे. गरजेचं वाटतं आहे मला, जे गोष्ट मला गरजेची वाटते माझ्या किचनसाठी तर ती मी मागवली आणि म्हणूनच त्याचा रिव्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर याच्यावर आपण किती सामान ठेवू शकतो आणि हा हे स्टँड किचनमध्ये ठेवल्यानंतर कसं दिसतं माझं किचन ते मी तुम्हाला दाखवते.
तर सगळ्यात आधी मी
तो जो कॉर्नर होता तो रिकामा करून घेतला. बिफोर आणि आफ्टरचा लुक तुम्हाला दाखवायचा आहे, कारण आधी तुम्ही बघितलं तिथे किती पसारा होता. त्यानंतर मी हे स्टँड घेते आहे आणि हे स्टँड मी या ठिकाणी ठेवते, ॲडजस्ट करते आहे जागा की जसं किती कम्फर्टेबली बस बसेल इथं, कारण इथे वायर याची गॅसची नळी असल्यामुळे त्यालाही धक्का लागायला नको त्याच्यामुळे. त्यानंतर ते सगळ्यात आधी ठेवते आहे हे जे छोटेसे एलिफंट आहे ते मी इथे ठेवणार आहे मस्त ते, कारण त्याला टेकून ठेवायला लागतं थोडं, पडलं पडतं ते. हा निधीचा पिगी बँक होता, दादाने आणि वहिनीने तिला गिफ्ट केलं होतं लास्ट दिवाळीला. प्रत्येक दिवाळीला दादा तिला एक वहिनी तिला एक छान पिगी बँक गिफ्ट करते. तर तो फोडला, पण त्यात इतका क्यूट आहे ना, मला फेकावंसंच नाही वाटत होतं ते. म्हणून म्हटलं यात यात एकतर आपण प्लांट लावू शकतो एखादी, किंवा मग किचनमध्ये काहीतरी उपयोग करू, कारण खूप क्यूट दिसायला तुम्ही बघू शकतात. सो मी काय केलं, इथे त्याचं पैसे टाकण्यासाठीचं होतं, मग ते तेवढं कापून घेतलं छान गोल आणि याला आता सपोर्ट लागतो कारण मागच्या साईडला आहे, म्हणून मी काय केलं या पद्धतीने त्याला असं टेकून ठेवते थोडंसं. आणि त्यामध्ये जे एक्स्ट्राचे भांडे जे कटलरीच्या याच्यात बसत नाही, म्हणजे जे आपले चमचांच्या याच्यामध्ये बसत नाही असे भांडे मी असे चमचे किंवा स्पॅच्युला, रही, आणि जे लाकडी वगैरे आहेत रबराचे ज्याचा जास्त उपयोग होत नाही. आता लाटणाचा रोज उपयोग होतो, पण लाटणं जर ठेवलं ना त्या चमच्याच्या याच्यात तर ते पडून जातं. तर या पद्धतीने मी असं छान याला मस्त ठेवून घेतलं की जेणेकरून किचनमध्ये एक छान पण दिसेल आणि माझा याच्यात खूप जीव अडकलेला होता ते वेस्टही होणार नाही. तर असा याचा दुहेरी उपयोग मी केलेला आहे, तुम्हीसुद्धा करू शकता. एलिफंट ठेवल्यानंतर मी इथे ठेवते आहे हे चमचे, मोठ्या चमच्यांचं इकडे म्हणजे सरोटा, चहाची गाळणी आणि ते सगळं इथे. त्यानंतर छोटे चमचे, फोक, हे पिलर झालं, त्याच्यानंतर चमचे, ते सगळे इकडे, जेणेकरून सगळं एकत्र ठेवलं तर शोधायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे या पद्धतीने तिथे थोडं अंधार आहे ब्लॅकिश, कारण खिडकी असल्यामुळे आणि उजेड पुरेसा येत नसल्यामुळे, पण मी दाखवते तुम्हाला लाईट फोकस करून थोड्या वेळात. त्यानंतर खालचा कंपार्टमेंट जो आहे, आता वरचा तर भरला, खालच्या कंपार्टमेंटमध्ये मी माझा मसाल्यांचा डब्बा ठेवते आहे इथं. आणि सगळ्यात खाली आपण काही ठेवू शकत नाही असं त्यांनी दिलेलं आहे, पण तरीही मी ठेवेल. ही एक रिंग ठेवते आहे आणि त्या रिंगच्या खाली मी ठेवणार आहे पोळपाट उलटं करून. सो किती सगळं सामान आपल्या या ठिकाणी बसला. आणि सगळ्यात शेवटी ठेवते आहे हा एक लॅम्प मी बनवून घे म्हणजे बनवला आहे घरी, बरणी आहे काचेची, त्याच्यामध्ये हे लॅम्प घेतलेला होता मी नाशिकवरनं. तर हा छोटासा लॅम्प मी इथे ठेवते जेणेकरून प्रकाश राहील आणि रात्री खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल म्हणून. इथे अंधार असल्यामुळे दिसत नाही, पण आता मी कॅमेरा जवळ करून तुम्हाला दाखवते, इतकं भारी दिसतं आहे ना, असं वाटतं तिथे एखादी प्लांट पण ॲड करावं, पण मला नको वाटतं, कारण काय एकतर आपण सारखं ते घाईघाईमध्ये चमचा वगैरे काढत असतो, त्याच्यामुळे पडलं तर उगाच रिस्क नको, पाणीही सांडेल, कदाचित मातीत ठेवलं तर तेही सांडेल, म्हणून मी जस्ट एक छोटासा असा त्याला टी लॅम्प आपण म्हणू शकतो, <laughs> पण आता जार लॅम्प म्हणेन मी, कारण जार घेतलं छोटंसं त्याच्यात ठेवलेलं आहे. तर पूर्ण लुक दाखवते मी. तो याचा फायनल लुक तुम्ही बघू शकता. मी खालून वरती दाखवते कारण खालचं आपण बघितलं वापरू शकत नव्हतं, तर इथं असं ठेवलेलं आहे. आणि लाटणंसुद्धा आपण पोळपाटावर ठेवू शकतो, मी मॅनेज करून दाखवते एकदा. तर या पद्धतीने पोळपाट लाटणं आपण दोघं ठेवू शकतो, म्हणजे पोळी लाटताना डायरेक्टली आपण काढू शकतो. त्यानंतर इथे पण छोट्या छोट्या गोष्टी ॲड होतील, पण मला नाही करायचं आहे. तो कप्पा मी आधीच ठरवलं होतं की मला मसाल्याचा डबा तिथे ठेवायचा आहे. आणि वरच्या याच्यात तुम्ही बघू शकता थोडं भरलेलं वाटतं आहे, पण खूप सुरेख दिसतं आहे. विशेष करून छोटंसं एलिफंट आणि या दोन अट्रॅक्टिव्ह गोष्टींमुळे खूप सुंदर असा लुक आलेला आहे. मला प्रचंड आवडलं हे स्टँड. दोनशे सत्याहत्तर रुपयामध्ये एवढं सगळं कॅरी करणारं स्टँड मिळालेलं आहे. तर तुम्हालाही युजफुल ठरेल, नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल ना, तर एक्स्ट्रा मोठे भांडे घेण्यापेक्षा असं काहीतरी आपण ॲडजस्टिव्ह घेतलं ना, तर आपली स्पेसही वाचते, पैसेही वाचतात आणि आवरावर करण्याचं कामही वाचतं. इझिली त्याला आपण बाजूला करून या पद्धतीने सगळं पुसू शकतो. मागचं त्याचं क्लीन करायलाही खूप छान आहे ते. तर कसं वाटलं मला, कसं वाटलं तुम्हाला हे स्टँड मला कमेंट करून नक्की सांगा. मला प्रचंड आवडलेलं आहे आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर परत एकदा मी आता आलेली आहे किचनमध्ये. तुम्ही म्हणत असाल सारखीच किचनमध्ये असते का, तर नाही, दुपारी बाकीचे कामं चालतात. मी सकाळ संध्याकाळच सध्या वेळ मिळतो आहे मला हे सगळं शूट वगैरे करण्यासाठी, म्हणून मग म्हटलं की चला आत्ता बनवते आहे. आज उपवास असल्यामुळे वरण भात प्रत्येक गुरुवारी तोच, आणि मला नको वाटतं संध्याकाळी वरण भात खायला, आणि मुगाची डाळ फारशी मला आवडत नाही की मुगाच्या डाळीचं वरण बनवावं म्हणून. तर म्हटलं काहीतरी छान बनवा बनवूया. आज तर सोयाबीनची भाजी बनवते आहे. रेसिपी नाही शेअर करत आहे तुमच्याबरोबर, कारण सगळे बनवतात तसेच असतेच, म्हणजे प्रत्येकाला माहिती दोनच पद्धतीची, एक तर वाटण घालून, एक तर कांदा टोमॅटो कापून तशी. पण एक टिप द्यायची आहे मला या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनच्या भाजीसाठी. हे जे सोयाबीन आपण पाण्यातनं भिजवून घेतो, उकळलेल्या पाण्यातनं, आणि त्याच्यानंतर त्यांना शालो फ्राय करतो. तर शालो फ्राय करताना याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, जेणेकरून त्याचा जो थोडासा असा कुजलेला वास येतो ना सोयाबीनचा खाताना किंवा नेहमी असतो, तो वास निघून जातो आणि तुपातने त्या तुपात त्याला शॅलो फ्राय केल्यामुळे त्यातला जो वास असतो तो निघून जातो. अजून एक टीप आहे, ती मी तुम्हाला भाजी वगैरे झाली की मग देते. आता इथे या ठिकाणी मी कांदा टाकलेला आहे आणि वगैरे मी प्युरी बनवून घेतलेली आहे. टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, जिरं याची छान प्युरी बनवून घेतलेली आहे, ती टाकणार आहे. आणि काही एक्स्ट्राचे गरम मसाला, काही जे मसाले आहेत घरातले ते टाकते. आणि अजून एक टीप आहे, ती तुम्हाला शेवटी देते.
या ठिकाणी मी एक चमचा चहा पावडर घेतली आहे आणि एक वाटीभर पाणी घेतलं होतं, ते उकळून घेतलं, एक दोन उकळी आणले आणि ते गाळून घेतलेलं आहे. त्याचं कारण पुढे सांगते मी तुम्हाला की भाजीसाठी काय उपयोग होईल याचा.
ग्रेव्हीमध्ये सोयाबीन टाकल्यानंतर हे जे पाणी आपण काढलेलं असतं बाजूला ते आपल्याला मस्त असं टाकून द्यायचं आहे. चव बिघडत नाही भाजीची, एक टेस्टी कलर भाजी सॉरी टेस्ट पण छान येते आणि कलर पण भाजीचा सुरेख येतो. याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवते उकळी आल्यानंतर. आणि अजून एक गोष्ट, छोल्यांच्या भाजीमध्ये सुद्धा आपण हे पाणी टाकू शकतो, त्यामुळे भाजीचा कलरही छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर मी छोल्यांमध्ये सुद्धा हे वापरलेलं आहे, म्हणून बेझिझक होऊन म्हणजे कुठलीही शंका मनात न ठेवता हा प्रयोग आपण ट्राय करू शकतो भाजीला रंग आणि टेस्ट छान येण्यासाठी. तर एकदम मसाल्या भाजीसारखा या ठिकाणी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकतात आणि खूप छान दिसते आहे.
आहे.
स्वयंपाक वगैरे झाला. आज मला एक मोठं काम करायचं होतं, ते म्हणजे त्या दिवशी नाईट क्रीम बनवली, खूप छान त्याचा रिझल्ट आहे आणि तुम्हालाही थोडासा रिझल्ट माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल तर त्याचा पुरेपूर रिझल्ट मला घ्यायचा आहे आणि तो मिळाल्यानंतरच मी त्याचा रिव्ह्यू देणार आहे, कारण त्याच्यात अजून मला असं वाटतं की मी एक दोन इन्ग्रेडियंट ॲड केले पाहिजे. आता मी बनवते आहे D I Y homemade toner. तर हे जे टोनर आहे ते मला ताईने सजेस्ट केलं आहे, आधीच ताईचं सांगते, कारण कसं मी फक्त बनवते आहे, काय त्याच्यात टाकायचं कसं बनवायचं ते सगळं तिने मला सांगितलेलं आहे. तर बघा, थंडीच्या दिवसामध्ये काय होतं, आपली स्किन ड्राय होते आणि बाहेरचे जे टोनर असतात ना, जसं टी ट्री टोनर झालं, रोजचं टोनर झालं, असे खूप सारे टोनर येत असतात मार्केटला हल्ली. तर त्या टोनरमध्ये ना असे काही इन्ग्रेडियंट्स असतात की जे आपल्या चेहऱ्यावरचं एक्स्ट्रा ऑइल असतं ते काढून घेतात, म्हणजे एक्स्ट्रा मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्यावरचं काढतात, जेणेकरून ते हिवाळ्यात आपल्याला वापरण्यासाठी योग्य राहत नाही, त्याच्यामुळे त्वचा जास्त आपली ड्राय होत जाते. म्हणून माझंही टोटली टोनर वापरणं बंद आहे, सगळंच बंद आहे ॲक्च्युली, पण हिवाळ्यात भरपूर जण टोनर वापरतात, तर त्यामुळे स्किन जास्त ड्राय होते, कारण ते आपल्या चेहऱ्यावरचं एक्स्ट्रा ऑइल काढतं. ही उन्हाळ्यामध्ये टोनर एकदम बेस्ट असतं, कुठल्याही ब्रँडचं कुठल्याही कंपनीचं तुमच्या स्किनला सूट होणारं तुम्ही वापरू शकता बाहेरून येणारं. पण आज जे टोनर मी बनवते आहे ते स्पेशली हिवाळ्यासाठी आहे आणि घरातलेच साहित्य मी वापरणार आहे, त्याच्यासाठी एक्स्ट्रा काही आपल्याला टाकायचं नाही आहे, जे इझिली मार्केटला मिळेल आपल्याला कुठल्याही शॉपमध्ये तेच मी ॲड करणार आहे.
तर बघा या ठिकाणी मी साधारणतः एक मोठी वाटी फुलपा सॉरी एक मोठी वाटी गुलाबाचं पाणी घेतलेलं आहे आणि हे फुलपात्र आहे तर त्यात मी टाकून दिलं ते. आणि या ठिकाणी मी डाबरचं घेतलेलं आहे गुलाब पाणी. तुम्ही कुठलंही गुलाब पाणी वापरू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. त्यानंतर याचा आता आपल्याला हिवाळ्यासाठी बनवायचं आहे म्हणून मेन इन्ग्रेडियंट जे जाणार आहे ते म्हणजे ग्लिसरीन. तर ग्लिसरीन मी वन फोर्थ स्पून घेतलेला आहे, म्हणजे एक चमचाचा चतुर्थांश भाग मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि ते मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर ग्लिसरीन मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये टाकणार आहे व्हायटमिन ई का कॅप्सूल एक. या सगळ्यांचे फायदे माहिती आहेत, खाली मी तुम्हाला बाजूला मेन्शन पण करते आहे की काय काय फायदे आहेत, बऱ्याचदा सांगितलेलं आहे. तर ड्रायनेस कमी होते आणि बापरे ग्लिसरीनचे तर इतके जास्त फायदे आहेत, पण ते कसं आहे ऑइली स्किनला जास्त सूट होत नाही. पण मी या ठिकाणी ग्लिसरीन कमी घेतलेलं आहे आणि छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं जास्त वेळ त्याला या पद्धतीने मिक्स करायचं, जेणेकरून ग्लिसरीन जे आहे ते बघा या पद्ध असं होऊन जातं पाण्यात गेल्यावर थंड असल्यामुळे. तर थोडंसं त्याला आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर याला
बॉईल आपण एका स्प्रे बॉटलमध्ये स्टोअर करायचं आहे. माझ्याकडे हीच गुलाब जलची बॉटल खाली होती, मी एक्स्ट्रा आणली नाही, तीच मला वापरायची आहे या ठिकाणी. तर ते मी याच्यात ठेवणार आहे. आणि याचं याला जर स्टोअर करायचं असेल आपल्याला तर फ्रीजमध्ये स्टोअर करायचं, त्याची शेल्फ लाईफ जास्त वाढते आणि चेहऱ्यावर स्प्रे करतानासुद्धा आपल्याला खूप भारी वाटतं, इतकं छान वाटतं ना, मी दाखवते तुम्हाला. तर बघा हे आपलं मस्त असं टोनर तयार झालेलं आहे या ठिकाणी आणि किती सगळं झालं आहे, म्हणजे ऑलमोस्ट माझा महिना निघेल आणि बिना खर्चिक आहे, डी I Y आहे आहे. याचा जो काही रिझल्ट आहे मी तुम्हाला थोड्या दिवसांनी देईल, कारण याचा रिझल्ट मलाही माहीत नाही कसा येईल, पण I think हे मला सूट होईल असं वाटतं आहे, कारण जी नाईट क्रीम बनवली आहे ती पण सूट झाली आहे. तर याच्यात माझ्या स्किनला जे सूट होतं ते मला माहिती असल्यामुळे मी तेवढेच इन्ग्रेडियंट टाकते. तर आपल्या स्किनचं आपल्याला नॉलेज असणं खूप जास्त गरजेचं आहे या ठिकाणी.
तर रात्रीचं स्किन केअर करताना मी हे टोनर अप्लाय करते आहे आता. चेहरा धुवून घेतला आधी मी स्वच्छ, फक्त पाण्याने धुतला चेहरा, एक्स्ट्रा काही फेसवॉश वगैरे साबण वगैरे काहीच नाही लावलं. त्यानंतर जे टोनर बनवलेलं होतं ते पूर्ण चेहऱ्यावर स्प्रे केलं. तर त्याचा जो ॲरोमा आहे तो इतका भारी येतो <laughs> ना, खूप भारी येतो, कारण त्याच्यामध्ये गुलाब पाणी असल्यामुळे. आणि त्यानंतर टॅप टॅप करून मी ते जे टोनर आहे लावलेलं ते चेहऱ्यामध्ये जिरवते आहे. म्हणजे ते पुसण्यापेक्षा या पद्धतीने जर आपण जिरवतो ना तर ते परफेक्टली आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं. आणि मी ओठांना पण लावून घेतलं, कारण ग्लिसरीन इतकं भारी असतं ना की ते आपले ओठसुद्धा एकदम छान सॉफ्ट करतं. सकाळी तुम्ही रिझल्ट बघू शकता. तर पूर्ण चेहऱ्यावर मी या पद्धतीने हातांनी आणि बोटांच्या म्हणजे पाम आणि फिंगर्सच्या मदतीने पूर्ण चेहऱ्यावर प्लस मानेवर थोडं टॅप टॅप करून व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे आणि ते लगेच ॲब्झॉर्ब पण झालं. मी असं जोरात पुसलं वगैरे नाही, तुम्ही बघितलं तर मस्त ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आणि आता चेहरा इतकं भारी म्हणजे असं भारी सॉफ्ट सॉफ्ट वाटत होतं ना मला. त्यानंतर माझी जी क्रीम आहे ती ऑलमोस्ट संपलेली आहे, आता मला बनवायची आहे, पण त्याच्यासाठी आणखी काही इन्ग्रेडियंट्स मला वाटलं की ते टाकावं, जे मी आधी सांगितलं तुम्हाला, तर ते अजून आलेले नाही आहेत. ते आले की मग मी अजून बनवणार आहे. तर तीसुद्धा मी अप्लाय करून घेतली, कारण ती नाईट क्रीम आहे आणि कुठलाच म्हणजे असं मी ओव्हरडोस करते आहे असं नाही, थोडीशीच घेतली मी ती आणि ती पण पूर्ण चेहऱ्यामध्ये मस्त अशी लावून घेतलेली आहे. आणि थोडासा फिंगर्सच्या मदतीने मसाज देते आहे चेहऱ्याला, कारण मी आधीही सांगितलेलं आहे की आपली जी स्किन आहे ती रात्री काम करते, म्हणजे आपण झोपतो ना तेव्हा आपले जे स्किन सेल्स असतात ते काम करायला सुरुवात करतात, म्हणून मसाज होणं खूप गरजेचं आहे चेहऱ्याचं. तर जी नाईट क्रीम आहे तीसुद्धा मी या ठिकाणी पूर्णपणे अशी जिरवलेली आहे, म्हणतो ॲब्झॉर्ब झालेली आहे माझ्या स्किनमध्ये. तुम्ही बघू शकता की चमक जे शाईन आहे ना इतकी भारी येते ना याच्यामुळे. पिंपल्स पण हळूहळू हळूहळू बसत आहे, आता ते एकदम तर नाही आले चेहऱ्यावर, पण हळूहळू आले तर हळूहळू जातील, वेळही लागेल त्यांना जाण्यासाठी.
तर जेवण झालं आणि बघितलं तुम्ही, मी ते टोनर आणि मॉइश्चरायझर लावलं तर मस्त झालं, एकदम छान वाटतंय असं सारखं. आणि इवन रोज सकाळीसुद्धा आंघोळीनंतर स्किन एकदम छान झालेली असते. तर तुम्हीसुद्धा हे ट्राय करा, जर स्किनला सूट होत असेल तर नक्की कंटिन्यू करा. पॅच टेस्ट करा आधी, मी पॅच टेस्ट नाही केली कारण मला माहिती होतं की मला ते सूट होणार आहे म्हणून. तर बस आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.